या ठिकाणी वसंत शेठ सकपाळ संचालक यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. भारत मुक्ती मोर्चा युनिटतर्फे त्यांचं हार्दिक स्वागत.
तथागत गौतम बुद्ध, महात्मा बसवेश्वर, संत शिरोमणी सावता महाराज, संत रोहिदास महाराज, जाणता राजा शिवाजी महाराज, संत तुकाराम, लोकराजा छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रसंत गाडगेबाबा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, स्त्री शिक्षणाची आई सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज या सर्वांना मी या ठिकाणी अभिवादन करतो. भारत मुक्ती मोर्चा आणि या भारत मुक्ती मोर्चाने ओबीसी परिषद या ऐतिहासिक महाड शहरामध्ये घेतलेले आहे आणि या परिषदेच्या उद्घाटनासाठी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले वामन मेश्राम साहेब, या मंचकावरील सर्व मान्यवर, मी प्रथम या ठिकाणी या परिषदेचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. महाड शहर हे ऐतिहासिक शहर. या महाड शहरामध्ये 1927 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो सत्याग्रह केला आणि या चवदार तळ्यावर जो सत्याग्रह केला मनुस्मृतीचं दहन केलं आणि जगाला दाखवून दिलं की आम्हाला कोणते हक्क आहेत. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो चवदार तळ्याचा सत्याग्रह केला त्यावेळेला दलितांनी त्या ठिकाणी पाणी घेतलं, त्यांच्यावर केस करा असं म्हटलेलं होतं. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की माझ्या अगोदर एक कुत्रा त्या ठिकाणी पाणी पिलेला आहे, त्याच्यावर अगोदर केस करा. तर त्याच्यावर तो प्राणी असल्यामुळं केस करता येत नाही असं सांगितलं. म्हणजे या प्राण्यापेक्षा माणसाची किंमत कमी आहे, दलितांची किंमत कमी आहे, मागासवर्गीयांची किंमत कमी आहे, असं त्या ठिकाणी जगाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलं. हे शहर आज या आंदोलनाला 90 वर्ष पूर्ण होत आहेत. या 90 वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या आरक्षणाचं आंदोलन या महाड शहरामधून चालू केलं होतं. या 90 वर्षापूर्वी केलेल्या या आंदोलनाची जी मागणी होती ती मागणी म्हणजे दलितांना स्वतंत्र असे प्रवर्ग आणि दलितांना आरक्षण अशा जी मागण्या होत्या त्या 90 वर्षापूर्वी केल्या होत्या आणि त्या सर्वच मागण्या मान्य झाल्या असं नाही, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या मागण्या केल्या होत्या त्या जवळजवळ SC आणि STच्या मागण्या जवळजवळ मान्य झाल्या, परंतु OBCच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत. पहिल्यांदा जी संसद आली आणि त्या संसदेमध्ये 2 बिलं पास झाली, 341 आणि 342 SC आणि ST साठी आरक्षण मान्य झालं, परंतु OBCचा 340 कलम पास झालं नाही. तर माझी या ठिकाणी अशी मागणी आहे की OBCचं जे 340 कलम आहे ते कलम आजही पूर्णपणे लागू झालेलं नाही. त्यासाठी मेश्राम साहेब, आमची OBCची जी मागणी आहे ती या उद्घाटनाच्या प्रसंगी मी मागणी करतोय की OBC साठी असलेलं 340 कलम हे पूर्णपणे तिसरं शेड्यूल या संसदेमध्ये पास झालं पाहिजे आणि OBCला ग्रामपंचायत पासून संसदेपर्यंत आरक्षण मिळालं पाहिजे, ही आमची पहिली मागणी आहे.
त्यासाठी अनेक अडचणी आहेत आणि त्या अडचणीपैकी एक अडचण म्हणजे आजच्या ओबीसी परिषदेचा मेन गाभा जो विषय आहे तो विषय म्हणजे ओबीसीची जनगणना. आता ओबीसीची जनगणना आता सांगितलं की 1881 पासून जनगणना चालू होती आणि ती 1831 पर्यंत, आपल्या 1931 पर्यंत चालू राहिली आणि 1931 नंतर मग पहिलं महायुद्ध वगैरे चालू झालं आणि त्या युद्धाच्या वेळी जनगणना झाली नाही. ज्या वेळेला 31 साली शेवट जनगणना झाली होती त्यावेळेला ओबीसीची लोकसंख्या ही 52% होती. स्वातंत्र्यानंतर त्यामध्ये मुस्लिम OBC, Jain OBC, Christian OBC, Buddha OBC अशा अनेक धर्मातील ओबीसी त्यामध्ये मिसळले गेले आणि या ओबीसीची संख्या आज 60% वर गेलेली आहे आणि या 60% असलेल्या ओबीसीला फक्त 27% आरक्षण आहे, म्हणजे हे आरक्षण निम्म्यापेक्षा कमी आहे. तर आमची अशी मागणी आहे की या ओबीसीची जनगणना झाली पाहिजे आणि ती त्वरित झाली पाहिजे आणि जनगणना झाल्यानंतर मग जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. आता ज्या वेळेला आम्हाला 27% आरक्षण आहे ते आरक्षण वाढवून आम्हाला आमच्या संख्येप्रमाणे 60% आरक्षण दिलं पाहिजे आणि 60% आरक्षणाप्रमाणे आमच्या या ओबीसीला आर्थिक तरतूद 60% या आर्थिक या बजेटमध्ये केली पाहिजे, अशी ही ओबीसीची मागणी आहे. त्याचबरोबर आत्ताच आपल्याला या महाराष्ट्रामध्ये हे ओबीसीचं एक मंत्रालय केलेलं आहे आणि त्या मंत्रालयासाठी काही बजेट जाहीर केलेलं आहे, परंतु ते बजेट सुद्धा अत्यंत अपुरं आहे, कारण ओबीसीची लोकसंख्या ही 60% असल्यामुळे त्यांना बजेट सुद्धा 60% पाहिजे, ते फारच कमी आहे. तर आमच्या ओबीसीची मागणी आहे की SC आणि ST प्रमाणे जे बजेट असतं त्यांच्या संख्येप्रमाणे तसं ओबीसीला आर्थिक तरतूद केली पाहिजे. मग ती विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती असेल किंवा इतर कामासाठी असेल तर या आर्थिक बजेटमध्ये पूरक बजेट सादर करावं आणि त्याच्यामध्ये आम्हाला आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आर्थिक बजेट पाहिजे. हे जे मंत्रालय काढलेलं आहे या मंत्रालयामध्ये अजून या ठिकाणी आमचा वाढपी नाही. आता वाढपी नाही म्हटलं तर आम्हाला काय, ज्या वेळेला पंगत बसते त्यावेळेला वाढणारा जो माणूस असतो तो वाढत वाढत येतो, तो आपल्या आपल्या माणसाला वाढतो आणि शेवटी आमचा ओबीसी समाज राहतो आणि ओबीसी समाजाकडे आलं का त्या ठिकाणी संपलं म्हणून सांगतो. त्यासाठी आमचा वाढपी पाहिजे, म्हणजे आमचा त्या खात्याचा मंत्री हा ओबीसीच पाहिजे.
ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याच्यामध्ये क्रिमिनलची अट्ट आहे, ते पूर्णपणे अट्ट काढून टाकली पाहिजे. ही कुठल्याही कलमानं किंवा कुठल्याही कायद्याची तरतूद नसताना आमच्यावर हे अन्यायकारक कलम लावलेला आहे आणि त्या ठिकाणी क्रिमिनल लावलेला आहे. ज्यांना शिकायचं नाही म्हणजे शिकता येत नाही, ज्यांची ताकद नाही, त्यासाठी हे शिक्षणासाठी जे आरक्षण दिलेलं आहे आणि ज्याची ताकद आहे, जे शिक्षणासाठी डॉक्टर, वकील, इंजिनियर बनू शकतात, जाऊ शकतात, त्यांच्या विद्यार्थ्यांना मात्र क्रिमिनलची अट आहे. म्हणजे हे आरक्षण कुच कामाचं आहे आणि कुणालाही त्या ठिकाणी सवलत नाही आहे. 27% आरक्षण फक्त 3 ते 4% आरक्षण राबवलं जात आहे. तर हे अन्यायकारक गोष्ट आहे. तर त्यासाठी आपण ओबीसीनी सतर्क झालं पाहिजे. ओबीसी हा झोपीचं सोंग घेतलेला माणूस आहे. या पुढच्या काळामध्ये आपल्याला झोपीचं सोंग घेऊन अजिबात चालणार नाही, कारण हे 27% आरक्षण आहे. हे 27% आरक्षण सुद्धा काढून घेण्याच्या प्रक्रिया चालू आहेत आणि त्या प्रक्रिया जर थांबवायच्या असेल तर या झोपीचं सोंग घेतलेल्या या ओबीसीला जागं केलं पाहिजे आणि त्याला उभं केलं पाहिजे आणि त्याला चालतं केलं पाहिजे आणि त्याला पळतं केलं पाहिजे. हे आपल्या भारत मुक्ती मोर्चाचं काम आहे. त्याचप्रमाणे या ओबीसीना बार्टीच्या धर्तीवर आम्हाला आमच्या विद्यार्थ्याला परदेशी जाण्यासाठी, त्यासाठी संशोधन करण्यासाठी आपणाला शिष्यवृत्ती मिळावी, त्यासाठी बार्टीच्या धर्तीवर आमची एक स्वायत्त संस्था असावी, ही सुद्धा या ठिकाणी आपली मागणी या मेळाव्याच्या निमित्तानं, या भारत मुक्ती मोर्चाच्या मेळाव्याच्या निमित्तानं करतो. आणि मेश्राम साहेब, मला एक अत्यंत दुःखाची बातमी मला सांगावयाची आहे की गेल्या 25 फेब्रुवारीला भंडारा जिल्ह्यातील लाखनदूर या गावामध्ये एका आमच्या माळी समाजाच्या 10वी शिकणाऱ्या मुलीवर 5 नराधमाने सामूहिक बलात्कार केलेला आहे आणि त्याची त्या ठिकाणी चित्रफीत सुद्धा काढून 15 दिवस चित्रफीत या व्हॉट्सअपवर फिरत होती, परंतु त्याची दखल या गुप्तचर अधिकाऱ्यांनी किंवा पोलीस अधिकाऱ्यांनी घेतली नाही आणि त्या ठिकाणी गुन्हा सुद्धा नोंदवला गेला नाही. भयभीत कुटुंब झालेलं होतं. ज्या वेळेला आम्ही 12 तारखेला आमचं शिष्टमंडळ घेऊन पोलीस अधिकाऱ्याकडे गेलो, त्यावेळेला त्यांनी त्या ठिकाणी नोंद घेतली आणि मग त्या ठिकाणी कारवाई चालू केली. याच्यामध्ये या 5 आरोपीमधला एक आरोपीचा मामा हा IP आहे, त्यामुळे हे प्रकरण दडपण्याची शक्यता आहे. म्हणून माझी विनंती आहे की या प्रकरणात मध्ये सुद्धा आपण आपल्या भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून, बामसेफच्या माध्यमातून आवाज उठवावा आणि त्या महिलेला न्याय द्यावा, एवढीच मी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या विचारपीठावरून मागणी करतोय. आणि जो अन्याय होतोय त्या अन्यायाच्या विरुद्ध आम्हाला न्याय द्यावा ही एक मागणी करतोय. पुन्हा एकदा या ठिकाणी मला बोलवलं आणि भारत मुक्ती मोर्चाच्या या 8व्या कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी मला करण्याचा मान मिळाला म्हणून आपले सर्वांचे धन्यवाद मानतो आणि मी पुन्हा एकदा जाहीर करतो, ह्या परिषदेचं उद्घाटन झालं. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय भारत.